नुसतं सुगंधानेच खावशी वाटणारी अशी ही डाळ पालक सोप्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. छान आणि चटपटीत ही भाजी तयार होते. पालक छान स्वच्छ धुवून घ्यायचा. एक जुडी पालक घेतला आहे मी इथे, धुवून घेतला, बारीक चिरून घेतला आणि इथे अर्धी वाटी डाळ घेतली. डाळ जास्त घ्यायची नाही, नाहीतर मग नुसतं डाळच लागते. थोडे शेंगदाणे घातले, टोमॅटो बारीक चिरून घालायचा, हळद टाकलं, मीठ टाकलं आणि पाणी टाकायचं आणि हे कुकरला 2 ते 3 शिट्ट्या होऊ देपर्यंत शिजून घ्यायचं. हे आपण पळीनेच घोटून घ्यायचं थोडं. एकदम टेस्टी आणि चविष्ट ही भाजी तयार होते. इथे तडका द्यायचा आहे आपल्याला. तर तेलात जिरं मोहरी तडतडू द्यायचं, कढीपत्ता टाकायचा, लाल मिरच्या टाकल्यात आणि हिंग टाकायचा आणि ठेचून घेतलेला लसण टाकायचा. छान लसण खरपूस रंगावर भाजून घ्यायचा. इथे लाल तिखट.